राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. निसर्गरम्य जागा, उन्हाळ्याचं लोकांना थोडं बरं वाटा म्हणून वेगवेगळे स्पॉट बदलत असतो मी. हे कुरण आहे, हे कुरण म्हणजे वन विभागाची जमीन आहे, हिरवगार तिथं असतं. 100 मीटर नाही 50 मीटरवर नदी आहे मोठी. इथं एक जणांनी नालायक माणसाने अशी कमेंट केली की पाठीमागं केर कचरा दिसतोय, हे सगळे कंडोमच असत्यान, म्हणजे ध्यानात ठेवा. आता एक जुन्या माणसाच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर आई संग निजून बापाला भीक मागायचे, पैसे मागायचे, अशा सुद्धा अवलादी महाराष्ट्रामध्ये आहेत. हे कचरा नाही, हे काय आहे तुम्हाला सांगतो. पूर आला की त्याबरोबर पुण्यात सगळं प्लॅस्टिक बिस्टिक सगळं ते हे काय म्हणतात हे असलं पॅकिंग वापरतात, हे असलं सगळं वाहून येतं, काही पण इथं वाहून येतं आणि ती सगळं कचरा चिकाटला जातो. त्याच्यानंतर निर्मनुष्य जागा असल्याने किंवा बिबट्याची भीती असल्याने 2-4 गावचे सर्पमित्र इथं साप आणून सोडतात विषारी, अशा प्रकारची जागा असल्यामुळं त्या ठिकाणी म्हणजे त्यांचा वावर तर आहेच, पण निर्मनुष्य जागा असल्यामुळं जी तरुण पिढी आहे तिथं येऊन 3 दगडाच्या चुली दिसणार तुम्हाला, इथं पार्ट्या होणार, इथं मटणं शिजणार आणि त्याच्यानंतर दारूच्या बाटल्या दिसणार, प्लॅस्टिकच्या गाला दिसणार. हे जग असं आहे तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचा कचरा असतो. पण माणूस त्याची वृत्ती इतकी नीच आहे की ते कुठल्या थराला जाईन काय सांगता येत नाही, असा विषय. जाण्याबरोबर आपल्याला काय करायचे, आपण सरळ आता स्टोरीकडे जाऊ. मथुरा आणि ताजगंज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली घटना, ह्या घटनेपासून सगळ्यांनी बोध घ्या, माझं सांगतो. आणि मी सिलेक्टिव्ह घटना आणत असतो की त्याच्यातून फायदा काय घ्यायचा की बा तुम्ही लफड्यात असताल, तुम्ही अनैतिक संबंधात असताल, तुम्ही चांगले माणसं असाल, तरी पण तुमच्यावर कधी काळाचा गाला पडन काय सांगता येत नाही. माणसांनी हमेशा सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं जिवंत राहिलं पाहिजे. भीमसेन हा जो माणूस आहे, हा भीमसेनचा विषय असा आहे की हा अविवाहित आहे, तुंबलेला गडी. मग कसं असं तुम्हाला माहिती आहे, कुठं काय मिळतंय का खायला प्यायला, असं त्याच्या डोक्यात असतं, आंबाट उलं काय कुठं आहे का बुवा, अशी लोक लय आहेत समाजात, एक मागितलं 100 मिळते ना, अशी आहेत. अशा प्रकारचं हा भीमसेन होता. आणि सेठी आणि त्याची बायको फिजा यांच्याभोवती ही स्टोरी गुंफलेली आहे. सेठी हा कर्तव्यदक्ष नवरा म्हणायचं त्याला, का माहिती आहे का, आई वडील घरी, बायको, एक लहान मुलगी, प्रपंच जबाबदारी ती बायको. त्या भागात कसं असतं थोडं, आपल्या भागात त्या भागात थोडा फरक आहे तुम्हाला सांगतो. त्यांच्याकडं बाया कंपल्सरी लिपस्टिक लावतात आणि कलर एकच लाल. त्यांच्याकडं बाया दागिने जास्त वापरत नाही, पण मेकअप करणार, साड्या घालणार, वेगळी दाटणीची साडी असते. मथुरा वृंदावन त्या भागात आम्ही गेलतो, वेगळाच प्रकार. आणि हिंदी बोलणार फर्स्ट क्लास, फर्स्ट क्लास हिंदी बोलणार. आणि जास्त असं म्हणजे आपल्याकडे कसं समजा तुम्ही बसमध्ये चाललाय पुण्या मुंबईत कुठे, कोण आपापल्या नादात असतो, कोण फोनमध्ये बोटं घालीन, कोण काय, कोण जास्त बोलत नाही. तिकडं जरा अशी बोलकी माणसं जास्त आहेत, म्हणजे एकमेकाशी स्त्री असो पुरुष असो सहजपणे डायलॉग डिलिव्हरी चालू असते, म्हणजे एकमेकाशी चर्चा करतात ती. हा एक डिफरन्स फरक आहे. ही जी फिजा आहे आणि तिचा नवरा सेठी, सेठी कर्तव्यदक्ष का मानायचा, आपल्या प्रापंचिक जबाबदारी. असे सगळेच पुरुष आहेत, तुम्ही आम्ही त्यातल्या त्याच प्रकारात मोडतो की बाबा प्रपंच जबाबदारी आहे, आपल्या वाटावमिशी आहे, चार पैसे कमावलं पाहिजेत आणि आपल्या कुटुंबासाठी, आणि कुटुंब सुखी तर मी सुखी. स्वतःला भले ना काय कपडे घ्यायचे होणार, पण घरची पोरं बिरं जरी उड्या मारताना दिसली ना कपडे घालून कुठं काय बायको खुश असली ना त्याच्यात लय मोठं समाधान, असा विषय असतो. असा तो नवरा. पण त्या कामानिमित्त त्याला नोएडा सेक्टर 23मध्ये सर्व्हिस लागली होती, 28-29 हजार पगार होता, चांगलं चाललं होतं. काय व्हायचं, आठवड्यातून एकदा घरी यायचा किंवा 15 दिवसातून एकदा घरी यायचा. व्हायचं काय याच्यामुळे म्हणजे आतलं तुम्हाला ही बाकी लोक सांगत नाही. त्या बाईची अशी अपेक्षा होती की बाबा इथंच काहीतरी धंदा करा, पण थोडक्यात रोज मला लागा, म्हणजे ते सॉरी रोज शरीर संबंध झाले पाहिजेत. ती याच्या आठवड्याने 4 दिवसांनी तिला काय ते मान्य नव्हतं त्या फिजाला. पण पैसा मिळायची मशीन होती नवरा तिच्या दृष्टीने. मग तिला काय झालं, ह्या गोष्टी तिने नवऱ्यासंग व्यवस्थित डिस्कस करायला पाहिजे होत्या, बोलायला पाहिजे होतं. अजिबात नाही. विषय महाराष्ट्रातला असू, मथुरेचा असू, नाही तर तामिळनाडूचा असू, बोलणे नाही, डायरेक्ट ॲक्शन घेणे. आणि ती बी कशी समाजाच्या, कायद्याच्या, नीतिमत्तेच्या, आईबापाच्या संस्काराच्या विपरीत ही परिस्थिती आहे आजकाल. तिने म्हणली नवरा पैसे कमावतोय, शरीर सुख काय त्याच्या मनाजोगतं मिळत नाही, मग डोकं लावते, एक प्रियकर सॉरी ठोकेकर ठेवते, किंवा ती बी त्याला चिटायचा इकडं, याच्याकडून पैसे घ्यायचं, आनंदी आनंद. अशा प्रकारची मानसिकता वाढीला लागलेली आहे अँड्रॉइड मोबाईलमुळं, ध्यानात ठेवा. ह्या जाळाची धग अनेक ह्याच्यात गावल्यात, ह्या जाळाची, ह्या अँड्रॉइड मोबाईलची धग तुमच्या कुटुंबापर्यंत जास्तीत जास्त कमी पोहोचेल याच्या दृष्टीने भविष्यात प्रयत्न करा. तिने गावला कोणतीला ते भीमसेन. मग शेत डोक्यात हे होतंच की बा कुठंतरी बुचकळायचं, काय सोन्याची कांडी कुठं घालतात लोक. आईला म्हणला जमलं बा, एवढी दसकाटच्या दचकाट हाया समजा एखादं पोरगं, मग काय हरकत आहे, एवढी दचकाट बाई भेटली ना आपलं तर म्हणला शरीरच पवित्र झालं बा, आता मागं सरायचं नाही, फुल रिगून कार्यक्रम करायचा. रेगारेगी त्यांनी चालू केली. ही तर जुनं शब्द आहे, जुनं तुम्हाला सांग.
मी बुडत चालली मराठी बरीच, पण मी बुडून देत नसतो मराठी. मी जे ते तवर कार्यक्रम ओकेच करतो सगळ्याचा. हां, तू मला सांगतो ते अनैतिक संबंध इतके गठ्ठ आणि खतरनाक झाले. जागा सिलेक्शन एक नंबर होतं. गावाबाहेर ते जिथं राहत्यात ह्या सिदारी म्हणून ताजगंज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, ते तिथून 1.5 किलोमीटरवर पडकं घर होतं. एकांटी असल्यामुळं पडलं असं काय, चोरी चिलटा दरोडा पडला असं काय, ती लोकं ते घर सोडून गेले. त्यांनी निमार्द पडलं होतं, निमार्द चांगलं होतं. त्या ठिकाणी जायची. त्या बाईला नवऱ्याने काय सामान आणायला, कुठं दळण आणायला, काय किराणा खरेदी करायला ती इलेक्ट्रिक गाडी घेऊन दिली होती. तिचा काय आवाज बी येत नाही, नुसतंच खडं वाजत्यात टायर खाल्लं. तसली गाडी चार्जिंग असली की ती पळते. त्या गाडीने ती तिथं अंधार पड्यात टायमाला निघायची बा, 7-7:30ची वेळ. आणि नेमकंच 8-8:30पर्यंत तर लोक सगळे जेवण खानपाणी सगळं अंधार असतो, पण सगळं जग जागा असतं. तशा टायमात शॉट टाकून बाई घरी चाललं होतं. आता काय लय दिवस चालत नाही हा विषय, ध्यानात ठेवा. ती नवऱ्यापासून अतृप्त असल्यामुळं त्याचा पैसा, तिला असं वाटलं की बा जमीन जुमला हे ते आपण हे सोडून आपण दिल्ली बिल्लीला जाऊन राहू शकतो. त्या भीमसेन सुखी होता, काय म्हणून तेव्हा मिळते, त्याला काय अडचण आहे. पण बघा ह्याच्यात नियती नावाचा प्रकार तुम्हाला म्हणणं काहीतरी असतं काहीतरी होतं. इथं असा विषय झाला की बाबा हे चाललंय, कुणीतरी उचला, आता उचलणारच. आणि ती टेक्निक उचलायची लय खतरनाक आहे ही, त्यामुळे ही घटना इतर घटनांच्यापेक्षा वेगळी थोडीशी. असं काहीतरी घडतं की म्हणजे नेमकं काय घडतं तुम्हाला सांगतो. ह्यांचं सगळं व्यवस्थित चाललं असताना त्या फिजाच्या मनात असं तयार होतं एक इच्छाशक्ती म्हणा, जबरदस्त इच्छाशक्ती की हाई कवर चालायचं. आता सगळं चाललं होतं ना, ठोकेकर होता, नवरा होता, काम करायला पैसे कमवून द्यायला, गप बसायचं ना. हा गप बसून ते माणूस कसला. ह्या बाईने असं डोकं लावलं, काहीतरी वेगळं पाहिजे, श्रीमंत पाहिजे, एक्सायटिंग पाहिजे, ही नवरा ठोकला पाहिजे. नवरा ठोकला कोणाकडून? प्रियकराकडून. हा परस्पर काटा काढायचा. प्रियकराच्या साहाय्याने नवरा ठोकते आणि नवरा ठोकला म्हणजे माझं नाव सातबाऱ्याला लागन. माझं नाव सातबाऱ्याला लागलं की काही दिवस गप बसून सातबारा ठोकीते, फ्लॅट घेते, कार घेते, अजून काय काय घेते, प्रियकर घेते, मग ती का अजून प्रियकर घेते, तसं काही विषय नाही. किंवा मग त्या प्रियकर हाय जो चांगला ह्यो भीमसेन याच्याबरोबर लग्न करते, असा तिचा प्लॅनिंग. पण ह्या प्लॅनिंगमध्ये तिला एवढी अक्कल नव्हती की वर येते, देव बघतोय सगळं काय, ते लहान लेकरू एक नवऱ्याचं, ती ठोके करायचं नव्हतं.
म्हणजे अक्कल पाहिजे ना. मग कसा विनाश होतो बघा, तुम्हाला सांगतो. ही त्यांना भीमसेनला म्हणली, चांगला कटबीट काढून झाल्या, दोघं गामागुम झाल्या, त्याला म्हणली तू माझ्यावर किती प्रेम करतो. आता हे काय प्रेम बिम काय नसतं, प्रेम बिम तसलं काय, ही लाथाळा असतं, लफडा असतं, रंगारंग कार्यक्रम असतो. म्हणला मी माझ्या स्वतःच्या पेक्षा तुझ्यावर जास्त, तू माझ्यासाठी काय करू शकतो काय. संपव म्हणली सेठीला. ही थोडं सावध झालं. आता शिव भीमसेनचं एक अंतर्गत माणूस कसा होतो तुम्हाला सांगतो. हा भीमसेन म्हणजे अजिबात दाडशी माणूस नव्हता, ती बेखाडच होतं. हा दाडशी अजिबात नव्हता. म्हणला मी एकदा साप मारला होता, त्याच्यानंतर मी काय मारलेलं नाही, आणि जुराळाची बिराळाची तर मला प्रचंड भीती वाटते. पाले जिथं दिसन तर पाली खाली तर मी झोपतच नाही. तुम्हाला चक्क 60-70 किलोचा 80 किलोचा माणूस मारायला सांगते. नाही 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 म्हणली जमायचं नाही, तू जर माया नादाला लागला ना तसलं नाही, मी सांगते ना, मी तुझ्या बाजूनी आहे, आपल्याला लग्न करायचं ना. हा म्हणलं लग्न करू सगळं करू, पण माणूस मारायचं लय अवघड काम आहे भाऊ, ती मला माहिती नाही. तो नोएडा सेक्टर त्यांनी दिलं, नोएडा सेक्टरचा पत्ता बित्ता दिला, कंपनी जाता येताना मोटरसायकलवर जातो तो, तू त्याला उडव, तू कसा आहे मार तिकडं. म्हणलं अवघडच आहे. म्हणला येतो काम करून येतो, म्हणला त्याचा कार्यक्रम ओके, पण तू काय मला सोडून जाऊ नको भाऊ, हा तुझ्यासाठी ना 2 इंचा पायी मी काही करायला तयारी भाऊ, असा विषय लोकांचा. चालतंय म्हणलं. ही बसली वाट बघत कवा नवरा मृत्यूची बातमी येते आणि मी अशी बांगड्या बांगड्या फोडून कवा आराडती, लोकांना दाखवायला नको का पोलिसांना लोकांना की बायकोला फार दुःख झाले, असे आहेत अवलादी. आता ती गेलं त्या नोएडाला, मुंबईचा आपला सॉरी दिल्लीचा एक भाग आहे तो नोएडा सेक्टर, सेक्टर आहे त्याच्यात बरेचसे इंडस्ट्रियल एरिया, रहिवासी लय मोठी दिल्ली. त्या ठिकाणी गेले, ह्याने लावली सेटिंग. आता मला सांगा त्याचं ती कामच नाही, ती करायचं म्हणल्यावर त्यो त्यांनी एक सुरी खरेदी केली आणि गाडीवर मोटरसायकलवर त्याच्या कामावर येण्या जाण्याची वाट बघत बसला. म्हणला आज 100% थोडा अंधार पडला होता, तो गाडी पुढं निघाला की हाताच्या पाठी हेल्मेट घालून मागं निघाला, सुरी जवळ आहे, गाडी मागं गाडी त्यांनी म्हणजे तिचा पाठलाग केला. ही एक ठिकाणी थांबलं, त्या सेठी सिगरेट वडली, ही लांबच थांबलं. म्हणजे त्याचं धाडस कुठं होते आता जायचं आणि त्याला सुरा मारायचा, कारण बाकीचे लोक बघत आहेत 4-2, राहायला काय कसं काय मारू बाई, लोक बघत आहे, लोकांनी इथं मारून मलाच मारून टाकलं तर, माझं हेल्मेट काढलं आणि त्याने मला दिसलं, मला पोलीस धरलं तर, हे असले विचार त्या मनात यायचं नाही बा. खून कुणीही करू शकत नाही तुम्हाला सांगतो. हा खून करण्यासाठी थोडं आजकालच्या ह्या त्याची मानसिकताच वेगळी असते की बा ती मानसिकता साधारण आजकालच्या नवीन अवलादीत बघा कवळ्या कवळ्या मिशा फुटलेल्या, म्हणून त्या तरुण पोरं कोयत्याने वारवीर करतात, ही ह्या अशी अवलाद लागती, अशी त्या सिस्टीम लागती. मोटरसायकलची रेस, जिंदगी गेलं तर झटमारी आणि आलं तर झटमारी, अशा अवलाद लागतात त्यासाठी. त्यांना काहीच कळत नाही, केससुद्धा नाही, गुलाबी गुलाबी खात्यात ते चायनीज, त्याच्यामुळे ते विचार असतात, ते शहाण्या माणसाचं काम नाही.
त्याला काय त्याच्या काय व्हायना. परत गाडी चालू केली, परत पाठ लागते. सिगरेट ओढून निघालं पुढं, चहा आणला त्यांनी. चहा सिगरेट फेमस आहे तिकडं, चहा सिगरेट चहा सिगरेट असं असतं. गेले ते घरापर्यंत, घरजवळ आलं फार. आईला मारतोच नाही, नाही नाही मारतोच नाही, पण नकोच पाव. मग ती इतकं बेत की ऐन टायमाला त्याचं फार अवसान गळून जायचं आहे भीमसेनचं. मला नाही आता दिवस जाऊ दे म्हणला, त्याला बरं वाटायचं, जेवायचा बिवायचा लोटला राहायचा, उद्या म्हणला 100% मारतो. म्हणला आयडिया करतो, याला जर उडावला तर कसं काय गाडीने, काय कळायचं नाही कोणाला काय नाही. पण ती मग दिल्ली जिथं तुमचे लाईटचं हे लाईट आहेत, रोड स्ट्रीट लाईट म्हणतात, तिथं CCTV कॅमेरे होते त्या साईडला. आयला मला इथं तर मी संपलं कंप्लीट गावन भाऊ, आता माझ्या गाडीचा नंबर बी CCTVमध्ये गेला आहे भाऊ. काही होऊ दे मला, आपण तिची काहीतरी समजूत करू, पण हे मायाच्याने होणारच नाही भाऊ मारामारीचं काम, काहीतरी पर्याय काढू. आपण कधी डिखून नाही मारला, ही माणूसच काय मारायचा. तिथून निघालं डायरेक्ट हिच्यापाशी आलं. ती म्हणली का रे मी रोज वाटून बातमी बघते, तू काय केलं? तू म्हणला इकडे येऊ, तू आधी आपल्या नेहमी जागे भेट, ती थोडं प्लॅनिंग माझ्या डोक्यात वेगळे. कशाचं प्लॅनिंग ह्याला मुळात त्याची धाडसच नव्हतं. म्हणजे ह्याला कसं वाटलं की विनीच पैसे द्यावा, कुठं मारेकरी गाठा, काय परस्पर कार्यक्रम व्हावा, असं त्याच्या डोक्यात होतं या भीमसेनच्या. दिनांक 7 एप्रिल या रोजी, सॉरी 3 एप्रिल या रोजी तिला बोलावलं की तिने गाडी चालू केली की ती पडकाजी वाडा होता गावाच्या बाहेर, तिथं आली भाऊ ती. ह्यो बी आला. पण आता ती एक दोन लफड्यावर जेव्हा एकत्र मिळतात ना, ते आधी ते विचार विनिमय चर्चा डिस्कस तसलं काही नसतं. ही कापडं बिपडं काढून पाहिलं रंगारंग कार्यक्रम करतात, तुम्हाला सांगतो, ही लफड्यांचं असं असतं. आणि यांची वासना शांत झाली की मग बोलणं चालू होतं. ह्यांनी सेम तेच केलं, वासना शांत केली आधी मग बोलायला सुरुवात केली. म्हणली तुला माराय पाठवला, तू मारला का नाही त्याला? हां म्हणला हे बघ ही काय आपल्याच्याने, म्हणली गडी आहे का काय आहे? खाली बसून मुततो का काय तू माझ्यावानी? मग त्याला पुरुष म्हणले, त्याला राग आला, तसं नाही म्हणला, पण माणूस मारणं लय अवघड आहे म्हणला, मग एवढं सोपं आहे का मला माणूस मारणं? तू काहीतरी पर्याय काढ, आणि शी मारामारीचं मला काय आवडत नाही भाऊ म्हणला. हा म्हणली माझ्या नादाला लागायचं नाही, तुला मी पाहिजे का ही पाहिजे, मग मला सोडून देतो का तू थोडक्यात? मी जर पाहिजे असन तुला काटा काढावा लागेल. म्हणला त्याला जे मारा सोडून दुसरं काहीतरी सांग बा, मी काय त्याला मारणार नाही. शिनी राग राग त्याचं नरड आवडलं. आता ही स्त्रीला देवाने ताकद आहे ना ही कमी दिलेली, ध्यानात ठेवा, जे आहे ते आहे, बुद्धी सेम असेल पण ताकद कमी दिली. याने आवडलं नरड काय जे मारायच्या उद्देशाने नाही, त्याचं नख लागलं, ती बी वैतागलं तिकडं. त्यांनी ही जडून बाजूला काढली. म्हणला तू माझ्या डोक्याला ताण करू नको, म्हणली तुझ्या रेपची बलात्काराची तक्रार मी देईन भाऊ म्हणली आता, हा तू असं केलंय, मी चालले पोलीस स्टेशनला.
चायला मला अवघड झालं, आपल्या नाटकाचा पडदाच पडला. म्हणला म्हणला ही 12 महिन्यापासून माझ्या संपर्कात आहेत, मला असले इकरी नवरा मार नाही तर तक्रार म्हणजे इकडं तुरुंग आहे तिकडं तुरुंग आहे. म्हणला ही रागाच्या बारात हे काय, ह्यानी काय केलं, तिचा इतका खतखटून न डावाळलं, बाईच खलास झाली डायरेक्ट. हा, ती फिजा खतम. माराय निघाली होती नवऱ्याला, प्रेशर टाकत होती ठोकेवर, ठोकेकरवर, ठोकेकारांनी संपवली. वाटुळं झालं फार. ती तिथं ती मेलेली पडलेली आणि त्याच्या बॉडी शेजारी हा बसलेला. ह्याला मला असं कसं झालं बा, ती लय अवघड झालं. तिथं त्यांनी मोबाईल काढला स्वतःचा अँड्रॉइड आणि त्याच्यामध्ये चित्रपट लावला हिंदी दृश्यम, सगळ्यांना माहिती आहे दृश्यम चित्रपट. त्याच्यावर तो आयडिया घेत होता की ही बॉडी डिस्पोज कशी करायची की जेणेकरून बॉडीच नाही सापडली तर आपण काय सापडणार नाही. लई चित्र लोक आहेत दुनियात, बघा तुम्ही यांनी काय केलंय. 8:30 वाजता 8:15 वाजता तिचा मर्डर केल्यानंतर ह्यांनी 2 तासापर्यंत चित्रपट पाहिला. 10:30 वाजल्या, म्हणला आता आपल्याला हालचाल केली पाहिजे. तिच्याच गाडीवर तिची बॉडी मांडली आडवी, रातचं काय कोण बघाय नसतं, त्याच्यावर बसला. तिथून जवळ 100-150 मीटरवर एक विहीर होती जुनी, 7 पुरुष म्हणजे एक पुरुषाचं म्हणजे 7 फुटाचा एक पुरुष, 7 7 49, 40-50 फूट विहीर, पण कोरडी होती, पाणी नव्हतं आणि पडीक होती, म्हणजे वापरात पण नव्हती. तिथं नेली, तिची बॉडी आत टाकली. त्याच्यानंतर ती स्कूटर ती आत टाकली. 15-20 मिनिटापर्यंत वरून नुसते दगड बिगड माती टाकीत होता थोडं. तिथून आला. दुसरा दिवस सकाळच्या पारी उजाडला की स्वतःच्या मोटरसायकलवर 2-4 गोण्या घेतल्या त्यांनी आपल्या पुती गाडीला, कोयता घेतला जवळ एक. बघा लोक कशी विचित्र आहेत. दृश्यम बघितलेलं ना की बॉडीच नाही सापडली पाहिजे. कुणी मेंढपाळ बिंडपाळ बकरी चारा येणार, कुणी जर आठ डोकावत्या पोरं बिर त्यांना बॉडी दिसली नाही पाहिजे, ती गाडी दिसली नाही पाहिजे. मग यांनी काय केलं, त्या पोत्यांच्यात माती टाक, दगडं टाक, ही सगळी भरून ठेवायचा, दिवसा कोणाला बघत नाही अशी. आणि अंधार पडला की ती आणून वतायचा. 1.5 ब्रास म्हणजे साधारण 4 चाकी ट्रॅक्टरचा टेलर असतो का 1.5 ब्रासचा, तेवढी त्यांनी आत डंप केलं सगळं. तेवढं करून थांबला नाही. मानला बॉडी त्याचा वास सुटन मानला. दृश्य बघितलाय ना, गावात फिरायचा, रोडनी फिरायचा, पोतं घ्यायचा. आता रोडच्याकडलं कुत्रं असतं मेलेलं ॲक्शनमध्ये, ती कुत्रं साईडला ओढून काढायचा आणि अंधार पडला की ती कुत्रं पोत्यात भरायचा, ती कुत्रं त्याच्यात आणून टाकायचा. 2-4 कुत्री टाकली, नुसतं कुत्री टाकून थांबला नाही. गावाकडं असा परिसर, एक प्रत्येक गावाचे एक ठराविक एरिया असा असतो, मेलेले जनावर तिथं आणून टाकीत्यात. तिथलची मेलेले जनावराचं कुणाचं पाय तोड, कुणाचं मुंडकं काढ, कुणाचे हाडं गोळा कर, असलं रातचं गोळा करायचा. दिवसा फक्त चक्कर मारायचा कुठं काय आहे का.
त्यांनी ती मेलेल्या जनावराचं काय अवशेष ते विहिरीत टाकलं आणि त्याचा वास चालायचा. एखादं कुणी बघितलं तरी मेलेल्या गायांचं पाय किंवा कुत्रं मेलेलं दिसलं की हा कुत्रं मेलंय, त्याच्या आड तो माणसाचा वास, हिची बॉडी मस्त सडली होती पण तो लपला गेला. तेवढं करून थांबला नाही गडी. शिळी मेली त्याला खुश व्हायचा टाकायचा त्याच्यात. कोंबड्या मेल्या कुणाच्या तेव्हा रातच्या गोळा करून तिथं टाकायचा. अशा प्रकारचं काम ह्यो 7 दिवस करत होता. आता नियती शेवटी हा सापडला कसा तुम्हाला सांगतो, कोणाची कोणाला काय माहिती नाही ना. ती जी मुलगी आहे तिचा नवरा सेठी आणि मुलगी फिजा ती मेलेली. आता विषय असा झाला, ती मेली 3 तारखेला. स्वतःच्या मुलीचा फोन लागत नाही म्हणून तिच्या वडिलांनी ताजगंज पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. तिचा मोबाईल स्विच ऑफ आहे, पोरगी घरी नाही, बेपत्ता आहे. आणि माझा ते म्हणले पोलीस काय म्हणले का तक्रार लिहून घेतली पोलिसांनी, तुमचा अंदाज कोणा म्हणजे तुमचा काय संशय कोणावे सांगा बुवा. आता तुम्हाला माहिती आहे का पोरीला काही जरी झालं, पोरगी जोपर्यंत हसती या आणि पोरगी जोपर्यंत म्हणजे सासऱ्याच्या दृष्टीने जोपर्यंत पोरगी हसती पोरगी म्हणते हा बरं चाललंय माझं, तोपर्यंत जावाई सुरक्षित आहे. पण पोरगी का म्हणली मला हाणलं मारलं हे ते, त्याच्यावर लगेच 398 त्याच्या इस्टेटीत त्याच्या परपंचाच्या आईला कुत्रा लावून टाकतात लोक, फार वाटलं करून टाकतात. हा पोरगी लय अवघड काम आहे. तसं ते मला पोरगी बेपत्ता आहे ना, जावाय जावायचं दुसरा तो कोणी सुटतच ना लोकाला, जावाई उचला आधी. हा जावाई सेठी आहे ना, त्याच्यावर माझं हे आहे. सेठी मला मी कंपनीत काम करतोय बाबा, माझीच बायको बेपत्ता झाली मला माहिती नाही, तुम्ही माझ्या पोलीस स्टेशनला माझ्या मी जिथं राहतो तिथं माझी तक्रार बी दिली, तुम्ही चेक करा अमकं तमकं. अवघड झालं बुवा. सांगा नंबर. आता ही पोलीस डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडं सगळ्या गोष्टी वाचा इलाज असतो, पण ते कसं आहे काही गोष्टी सांगत नाही, तपासाचा एक भाग असतो. पोलिसांना माहिती होतं की मोबाईल बिगर मोबाईलचा माणूस नाही, दुनियाला खरी वात लावली असेल ना स्फोट व्हायला तर ह्या मोबाईलने लावलेली आहे. ह्या मोबाईल नंबर काय आहे त्या फिजाचा, आम्हाला असा असा नंबर आहे. मोबाईल नंबर सिव्हिलन्सला टाकला, कॉल डिटेल्स काढले की तिच्या आईचा फोन, बापाचा फोन, भावाचा फोन, ह्या ठोकेकाराचा फोन त्याच्यामध्ये सारखे सारखे होत्यात. शेवटचं लोकेशन ठोकेकाराचा फोन, 7 वाजता ये बनली नाही का तिकडं, सारखा फोन मारला का नाही अजून. आयला म्हणले हा कोण माणूस आहे, ती म्हणले हा मला नाही माहीत भाऊ कोणी, हा नवऱ्याला तपासच नाही काय. मग ती म्हणली हा माणूस उचलायचा आहे. उचलले ना, ठोकेकर सापडले, कारण त्यांचं कसं आहे दोन्हींचं येलं होतं, त्यांनीच मारलं होतं आणि त्यांना वाटलं होतं की कुठं काय कुत्रं बित्र दिसतं का मेलेलं, आता यांचेच मारायचे टाईम आलता, कुत्रं काय बघत होतो आता. हे आल्हाद उचललं तुम्हाला सांगतो, आईला जितपणे उचललं, मेलेलं सुद्धा नाही उचललं म्हणला. आणि ते काय असं दाब खावलं मारणार ते तिकडचे पोलीस तर तळवेले मारतात. तळवे म्हणजे काय प्रकार असतो माहिती आहे का, खुर्ची लाकडी असती, खालचे पाय खालच्या लाकडाच्या याला बांधून टाकायची आणि उभं असलेला माणूस असतो ना फक्त खुर्ची अशी पालथी हळूच पाडायची, डोकं जमिनीला जास्त हे नाही तर मेंदूत मरण ना ती.
पाय होत्यात ना असे वर बांधलेले, ते बी काय करत नाही माणूस. आणि चांगली आताची जाड काठी असते, तुम्हाला सांगतो. हा कॉन्स्टेबल काय काय खतरनाक, अशी फिरून चाप कोणी पाय तळ पाया अशी आडवी काठी बसली ना, रक्त निघत नाही काय नाही काय नाही, पण तिथून जी वेदना निघते अशी की डायरेक्ट मेंदूपर्यंत जाते. हा 2-3 काठ्यात तर चांगल्या प्रकारे मत होते ते, तुम्हाला सांगतो. आम्हाला लय अनुभव आहे, तुम्हाला नाही सांग कळायचे आता. ती कबूल झालं बा, म्हणला थांबा, लय त्रास घातला, म्हणला अख्खा टेलर माती वाहिली, एवढी जनावरं वाहिली, पण हे असलं माझ्या डोक्यातच नाही. मग काय ते लांब सोडलं तर JCPन BCPन काढली बॉडी बाहेर, आणि काय रिसर पंचनामा झाला, सगळे पुरावे पोलिसने गोळा केले ताजगंज पोलीस स्टेशननी, आणि इतकी बेकार खैराची खोटी बसली आता. हा न्यायालयाने हा न्यायालयीन कोठडी मागत होता त्यांचा वकील काळाकोट, नाही नाही न्यायाधीश साहेबांनी आदेश दिला पोलीस कोठडी. अजून यांनी कुणाला अजून कार्यक्रम केलाय का बघा, रापकाच कार्यक्रम खतरनाक झाला, केस स्टँड नाही झाली, आत्ताच केस आहे 2 दिवसापूर्वी, कशी स्टँड होईल, स्टँड नाही झाली, पण कार्यक्रम असा त्याचा गदाळ झाला आहे. याच्यातून तुम्ही एक शिका फक्त, महिला असतील कोणी असतील, आजकालच्या ह्या वातावरणात तुमचा काटा उपट कधी होऊ शकत, कधी होईल सांगता येत नाही. त्याच्यामुळं ह्या अशा प्रकारच्या घटनातून पुरुषी मानसिकता किंवा स्त्रीची मानसिकता, ह्या मानसिकतेचा अंदाज घ्यायला शिका. रागाचं हे प्रमाण वाढलं आहे आता, हे हार्मोन्स बॅलन्सिंगचा विषय वाढला आहे, मोबाईलमुळे सगळी वाट लागलेली आहे. याच्यात बुवा काही करा, पण एक स्वतःचं आयुष्य आहे ना, आणि लय असं लय देखण्या बायकां लय ह्याच्या लय मार्ग लागू नका, तुम्हाला सांगतो. ती स्त्री असली बाद झालं, बिचारी सावळी असून द्या काळी असून द्या, पण ती विश्वासपात्र पाहिजे आणि ती तुमच्यावर प्रेम करणारी पाहिजे. तुम्ही तिच्यावर लय प्रेम करता आणि ती 12 ठोके ठेवते, त्यात मत महत्त्व नाही, तिने तुमच्यावर प्रेम केलं पाहिजे. अशा प्रकारे मेंटली आणि शारीरिकदृष्ट्या तिला जर सुखी ठेवलं ना तरच तुमची नाव कडेला जाणार आहे, नाही तर बाहुऱ्यात गावणार आहे कलियुगाच्या आणि बुडून जाणार आहे. रामकृष्ण हरी माऊली.